याच्यामध्ये तुम्हाला डबल पदर, सिंगल पदर अशा वेगवेगळ्या. हे Ayodhya Textile Market हे फक्त maharashtra पुरतंच मर्यादित नाही आहे तर, आणि हे एकदम रिजनेबल रेटमध्ये मिळणार आहे आपल्याला. पण बघू शकता त्यामध्ये कॉन्ट्रास्टमध्ये बनवलेलं आहे. ही ऑल ओव्हर अशी डिझाईन आहे. स्टोन वर्क, धागा वर्क असं वेगवेगळ्या प्रकारच्या वर्कच्या साड्या येतात. हे बघू शकता तुम्ही, हे असं वेगवेगळ्या प्रकारचं वर्क येणार आहे, डायमंड वर्क, धागा वर्क. नमस्कार मंडळी, अयोध्या टेक्सटाईल मार्केटमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तरी आपण आता सिल्क साड्यांमध्ये जी नवीन व्हरायटी घेऊन आलेलो आहेत तर ती व्हरायटी आपण बघूयात. तर जसं की पैठणी, जी maharashtra ची शान बोलली जाते, हे पैठणीमधलं कलेक्शन आहे. याच्यामध्ये तुम्हाला डबल पदर, सिंगल पदर अशा वेगवेगळ्या रेशीम जरी, कॉपर जरी, सिल्वर जरी अशा वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन, कलर्स बघायला भेटणार आहेत. हे बघू शकताय तुम्ही. हे अल्टरनेट बुट्टेमध्ये येणार आहे. हे सिंगल पदरामध्ये येईल. पूर्ण ओव्हरऑल बुट्टी आहे. याला कलर कॉम्बिनेशन बघू शकताय तुम्ही किती रिच आहे याचं. त्याच्यानंतर हे बघा, हे रुद्राक्ष बुट्टीमध्ये येईल, लोटस पैठणी. अशा अनेक व्हरायटी बघायला भेटणार आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही हे कलर कॉम्बिनेशन बघू शकता. तुम्हाला जशा प्रकारची बुट्टी हवी आहे, जसं कलर कॉम्बिनेशन हवं आहे, असं प्रत्येक व्हरायटीचं कलर कॉम्बिनेशन तुम्ही मागाल तसं इथं भेटणार आहे. त्यानंतर हे बघू शकता तुम्ही कंची सिल्कमध्ये, जे की लेहरिया डिझाईन आहे. हे पेस्टल कलर, लाईट डार्क जसे हवे आहेत तसे या यामध्ये पण तुम्हाला भेटून जातील. हे बघू शकताय तुम्ही, त्याचे कलर कॉम्बिनेशन एकदम रिच वाटणारे असे आणि अंगावर एकदम खुलून दिसणारे असे कलर कॉम्बिनेशन यामध्ये बनवून घेतले आहेत. हे स्वतः आपण बनवले आहेत म्हणून यामध्ये तुम्हाला एवढे कलर कॉम्बिनेशन बघायला भेटतील आणि हे तुम्हाला मॅन्युफॅक्चरर रेटमध्ये बघायला भेटणार आहे. अशी व्हरायटी फक्त आपल्याला अयोध्या टेक्सटाईल मार्केटमध्येच बघायला मिळेल. हे बघू शकताय तुम्ही, भरलेला पदर आहे, त्याचा कॉन्ट्रास्टमध्ये ब्रॉकेटचा ब्लाऊज येईल आणि पूर्ण ओव्हरऑल अशी डिझाईन येईल साडीवर. त्याच्यानंतर हे ब्रायडल शालूमध्ये नवरीसाठी, सायडरसाठी अशा वेगवेगळ्या प्रकारचे शालू पण यामध्ये बघायला भेटणार आहेत. हे बघू शकताय तुम्ही, जाल डिझाईन, त्यामध्ये कॉपर जरी, सिल्वर जरी, हे बघू शकता. नवीन नवीन वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन पण बनवलेल्या आहेत यामध्ये. हे प्युअर रेशीम जरीचा शालू, जो की पूर्वीपासून जो चालायचा त्या प्रकारामध्ये, हा बघू शकताय तुम्ही पदर किती सुंदर रेखीव असं काम केलेलं आहे याच्यावरती आणि ही पूर्ण अशी डिझाईन येणार आहे त्यावर कॉन्ट्रास्टमध्ये. त्याच्यानंतर हा एक बघू शकता तुम्ही छोट्या बुट्टीमध्ये, याचं पण पदर वगैरे रिच बनवलेला आहे एकदम आणि ही ओव्हरऑल अशी डिझाईन येणार आहे. तर त्याच्यानंतर जी व्हरायटी बघणार आहोत आपण ही साऊथ इंडियनमध्ये. हे Ayodhya Textile Market हे फक्त maharashtra पुरतंच मर्यादित नाही आहे, तर पूर्ण देशाची व्हरायटी आपल्या शॉपमध्ये बघायला भेटणार आहे. पूर्ण जे साऊथ इंडियन, कलकत्ता, बनारसी अशा वेगवेगळ्या राज्यामधली पण व्हरायटी आपल्याकडे बघायला भेटणार आहे. हे पाहू शकताय तुम्ही, हे साऊथ इंडियन कंची सिल्क शालूमध्ये हे पूर्ण हाताचं वर्क बनवलेलं आहे याच्यावरती, डायमंड वर्क. त्यामध्ये हे कलर कॉम्बिनेशन असे अनेक व्हरायटी आपल्याकडे बघायला भेटणार आहे तुम्हाला. हे सध्या लेटेस्टमध्ये चालणारे डिझाईन. त्याच्यानंतर हे बघू शकता रेखा पॅटर्नमध्ये आणि हे एकदम रिजनेबल रेटमध्ये मिळणार आहे आपल्याला. याची शालूची सुरुवात माझ्याकडे फक्त आणि फक्त एक हजार रुपयापासून मिळणार आहे तुम्हाला. हा पण बघू शकता, त्यामध्ये कॉन्ट्रास्टमध्ये बनवलेला आहे. हा असा भरलेला पदर येईल आणि ओव्हरऑल हे अशी पदराला गोंडे वगैरे ओव्हरऑल अशी डिझाईन येणार आहे. त्याच्यानंतर हा साऊथ प्रकारामध्येच आहे, ब्रॉकेटमध्ये शालू. यामध्ये पण अशा वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी, डिझाईन असं भरपूर असं कलर कॉम्बिनेशन बघायला भेटणार आहे यामध्ये. आणि हे असे वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन फक्त तुम्हाला अयोध्या टेक्सटाईल मार्केटमध्येच भेटणार आहे. हे बघू शकताय तुम्ही, पूर्ण रेखीव असं काम केलेलं आहे, पूर्ण जरीचं काम आहे याच्यावरती. हा ब्लाऊज येईल सेल्फमध्ये आणि पूर्ण ओव्हरऑल डिझाईन येईल. तर त्याच्यानंतर जो आपण शालू बघणार आहोत, जो की आरीवर्कचा ब्लाऊज वगैरे भरलेला येतो आणि पूर्ण ओव्हरऑल भरलेला आहे, हे पूर्ण हँडवर्कमध्ये येणार आहे. हे बघू शकताय तुम्ही, ही ऑल ओव्हर अशी डिझाईन येईल, हा पदर येईल पूर्ण आणि हे पॅचेस वर्क पूर्ण साडीवरती ओव्हरऑल डिझाईन आहे याला. हे बघू शकताय तुम्ही, पूर्ण रेखीव हाताचं काम बनवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हा जो ब्लाऊज आहे त्याचा, जे की ब्रायडलला वगैरे भरून शालू घेत ब्लाऊज भरून घेतात, त्या त्याच्यामध्ये हे येणार आहे तुम्हाला, ते स्लूज येतील, हे बॅक येईल पूर्ण. असा ब्लाऊज मार्केटमध्ये भरून घ्यायचा म्हणलं तुम्हाला तर अडीच ते तीन हजार रुपये ब्लाऊजला लागतात. हा रेडी ब्लाऊज आपण बनवून दिलेला आहे आणि पूर्ण ही अशी साडी, हे बघू शकताय तुम्ही वर्क त्याचं किती सुंदर असं वर्क बनवलेलं आहे. त्याच्यानंतर त्यामध्ये हे असे कलर कॉम्बिनेशन वेगवेगळ्या प्रकारचे हे पण बघायला भेटेल. हे कॉन्ट्रास्टमध्ये येईल, तो सेल्फमध्ये होता, हा कॉन्ट्रास्टमध्ये, हा पण बघू शकताय तुम्ही.
याचा पण ब्लाऊज असा सुंदर भरलेला आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी आपल्याकडे बघायला भेटणार आहेत तुम्हाला. हे बघू शकता. तुम्हाला जशी डिझाईन हवी आहे, तुम्ही बनवून मागितली, तुमच्याकडे कुठला फोटो असेल तशा प्रकारच्या पण साड्या आपल्याकडे बनवून तुम्हाला भेटतील. तुम्हाला जशी डिझाईन, कलर कॉम्बिनेशन कुठलं पाहिजे, काय डिझाईन बनवायचे, हे अशा प्रकारच्या साड्या पण आपल्याकडं बनवून भेटतील तुम्हाला. तर मंडळी त्यानंतर जी आपण साडी बघणार आहोत की डिझायनर साड्या, जसं की फॅन्सी साड्या, जे स्टोन वर्क, धागा वर्क असं वेगवेगळ्या प्रकारच्या वर्कच्या साड्या येतात. हे बघू शकताय तुम्ही, हे असं वेगवेगळ्या प्रकारचं वर्क येणार आहे. डायमंड वर्क, धागा वर्क, सिक्वेन्स वर्क, जरदोशी वर्क, हे बघू शकताय तुम्ही. त्यामध्ये प्लेन साडी आहे आणि पूर्ण बॉर्डरवर तर रेखीव असे काम बनवलेलं आहे याच्यावरती पण. त्यानंतर हे नेटमध्ये येणार आहे, हे एक बघू शकताय तुम्ही. पूर्ण असं वेगवेगळ्या प्रकारचं कलेक्शन आपल्याकडे बघायला भेटणार आहे. पाठीमागं बघू शकताय तुम्ही किती व्हरायटी लागलेली आहे. यामध्ये सिंगल पाहिजे सिंगल मिळेल तुम्हाला. शॉपला व्हिजिट केल्यानंतर एक सिंगल साडी पण मिळू शकते. हे डिझायनर आपल्याकडे फक्त आणि फक्त साडेतीनशे ते चारशे रुपयापासून सुरुवात आहे याची. हे काम बघू शकताय तुम्ही किती सुंदर अशा प्रकारचं काम आहे. पूर्ण हे कलकत्ता वर्कमध्ये येतं. त्याच्यानंतर हे ऑर्गेन्झामध्ये, हे बघू शकताय तुम्ही ऑर्गेन्झामध्ये हे पूर्ण असं धाग्याचं वर्क आहे बॉर्डरला, पूर्ण आतमध्ये स्टोनचं काम बनवलेलं आहे. त्याच्यानंतर त्यामध्येच हा ऑर्गेन्झामध्येच येईल टिश्यू सिल्क, हा पण एक बघू शकताय तुम्ही. यामध्ये पण किती सुंदर असं स्टोनचं वर्क बनवलेलं आहे, मिरर वर्क बनवलेलं आहे. त्यानंतर हे जरकन डायमंडमध्ये हा पण एक सिल्क कपड्यामध्ये बनवलेला आहे. अशा साईड ड्रेससाठी, ब्रायडलसाठी यामधल्या पण साड्या अशा चांगल्या क्वालिटीच्या बनवलेल्या आहेत आपण. हे बघू शकता. हे असे कलर वगैरे वेगवेगळे जसे तुम्हाला हवे आहेत तसं जी व्हरायटी हवी आहे अशा वेगवेगळ्या प्रकारची व्हरायटी आपल्याकडे बघायला मिळेल. त्याच्यानंतर हे बघू शकताय तुम्ही सिल्वर डायमंडमध्ये, हे सिल्वर डायमंडचं काम केलेलं आहे याच्यावर. मी तर एवढंच म्हणेल तुम्हाला की एकदा अयोध्या टेक्सटाईल मार्केटला तुम्ही व्हिजिट करा आणि अशा सुंदर प साडीचं कलेक्शन तुम्ही आपल्याकडे बघू शकता. साडी व्यतिरिक्त पण आपल्याकडे भरपूर असं कलेक्शन आहे, पण या व्हिडिओमध्ये फक्त आपण साडीचंच कलेक्शन बघणार आहोत. तरी व्हिडिओमध्ये पुढं कंटिन्यू करा. त्याच्यानंतर हे बघू शकताय तुम्ही, हा पण सिल्कचाच प्रकार आहे, त्यावरती स्टोन वर्क केलेला आहे.
त्याच्यानंतर हे सिक्वेन्स वर्क जे की लाइनिंगमध्ये येतं, हे पूर्ण ओव्हरऑल असं सिक्वेन्स वर्कचं काम येणार आहे. हे पण बघ-, बघू शकताय तुम्ही, पूर्ण धाग्यात विणलेलं काम आहे. यामध्ये कलर्स तुम्हाला एक एक पॅटर्नमध्ये सात ते आठ कलर बघायला भेटणार आहेत. त्यानंतर हा जिमीचोमध्ये येईल, हा एक बघू शकताय तुम्ही. हा जिमीचो कपडा सध्या लेटेस्टमध्ये चालणारा जे सगळ्यात जास्त. यामध्ये पण डिझाईन वगैरे अवेलेबल आहेत, ते पण बघू शकतो तुम्ही. हे बघू शकता त्यातले कलर वगैरे. त्याच्यानंतर जी प्लेन साडी आणि वेल्वेट ब्लाऊज, भरलेला ब्लाऊज येतो, हे बघू शकता तुम्ही. विथ कॅटलॉग येणार आहे हे पण. त्यासोबत हा दुपट्टा पण आहे आणि ही पूर्ण अशी साडी, याचा भरलेला ब्लाऊज येईल आणि बॉर्डरवरती पूर्ण असं, अं, स्टोनचं वर्क बनवलेलं आहे. हे बघू शकता, पूर्ण प्लेन साडी आणि भरलेला वेल्वेटचा ब्लाऊज येईल याला. त्याच्यानंतर हे बघत बघणार आहोत आपण ब्रासो नेटमध्ये, जे आपलं पू-, पूर्वी नेट यायचं त्या नेटमध्ये हे नवीन नेट बनवलेलं आहे थोडंसं. हे पण बघू शकताय तुम्ही, पूर्ण याच्यावरती कोरीव असं काम केलेलं आहे, स्टोन वर्क. त्याच्यानंतर ही कट बॉर्डरमध्ये पूर्ण हे वर्क बघू शकताय तुम्ही. त्यानंतर हा एक प्रकार आहे जी ब्रायडलला जास्त चालणारी साडी, हे पूर्ण धाग्याचं वर्क आहे, हे बघू शकताय तुम्ही. त्यामध्ये असे कलर, वेगवेगळे कलर कॉम्बिनेशन तुम्हाला बघायला भेटणार आहेत. हे वर्क वगैरे बघू शकताय तुम्ही, किती सुंदर असं वर्क बनवलेलं आहे. हे पूर्ण हाताचं काम केलेलं आहे, हे बघू शकताय तुम्ही. हे पूर्ण ऑल ओव्हर येणार आहे तुम्हाला आणि विथ ब्लाऊज याचा भरलेला येणार आहे. हे बघू शकता तुम्ही याचा ब्लाऊज पण, हा ब्लाऊज येईल वर्कवाला, स्लूज बॅक. त्याच्यानंतर हा एक गोटा वर्कमध्ये येईल की जिमीच्या कपड्यामध्येच बनवलेला आहे, वेगळं काहीतरी नवीन, हे बघू शकता. तर असं नवनवीन कलर कॉम्बिनेशन, डिझाईन, साड्यांची व्हरायटी, असं वेगळं काही बघायचं असेल तुम्हाला आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचा नंबर स्क्रीनवरती दिलेला आहे, तुम्ही घर बसल्या पण परचेस करू शकता. एकदा, अ, म-, वेळ असेल तुमच्याकडे तर क-, वेळात वेळ काढून एकदा अयोध्या टेक्सटाईल मार्केटला नक्की भेट द्या. Thank you.